काय झालं हो मॅडम?
अहो काय नाही.
आज गिराईक नाही वाटतं, तुम्ही बसलाय निवांत.
मगाशी एक कस्टमर आलता अप्पर लिप्स आणि आयब्रो कराय. नुसतं दमवून काढलं.
तुम्ही दमवलं का ते त्यानं दमवलं?
आणि शेजारी आपली हाय की नुसती.
हा. हा.
आला मी.
हा.
आले आले कस्टमर, नंतर आपण बोलू.
काय करायचं? काय करायचं?
फेशियल.
फेशियल करायचंय व्हय? हा.
आता जरा बसायचं, मी आले.
चांगलं करा फेशियल, नाही कसलं बसलं तर करून टाकशील.
डबल वा.
अहो, माझ्यामुळे तुम्हाला करमतंय.
उलटून मला तुमच्या मोजीटी यायला लागली.
लावा पट्टा.
मला असं वाटतंय पार्लरच मी इथून काढावं.
नका व, काढू नका, मला व्हायचं तुमच्यामुळं करमणूक होत्या. हां, सगळा पट्टा लावा.
लावलंय.
नाहीतर ती
दिसतं का? हा, इथं बसा, डोका काढून.
अहो, तुमचं कस्टमर गोंडस आहे अहो, लय गोड गोड आहे.
अहो,
अहो, कस्टमर कुठे चाललंय?
बसा.
त्याला लय दांडगाच आरशात बघायचा नाद आहे.
हे बाया, पहिलं मी क्लिन्झिंग मिल्क लाव.
हा, लावा. त्याला सरळ ग्लो आला पाहिजे, नाहीतर मग बघा पुन्हा कस्टमर येणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
हो, तुमच्यामुळे सगळी कस्टमर माझी चालली.
आता मी काय केलं?
तुम्हीच येताय आणि सगळी भांडणं लावून जाताय.
आता कुणाची भांडणं लावली बया? काय सरळ सांगायचं पण सोय नाही. ह्या बाईला कस्टमर्स नाही आलं पाहिजे ते.
काय म्हणला? जावा तुम्ही निघून.
निव्वळ बाया भांडखोरी आहे.
जावा तुम्ही इथून निघून.
जाणारच आहे.
जावा जावा.
मी गेली तर कोणच येणार नाही.
नको येऊ दे.
आई, तुमचं कस्टमर चाललं पळून. ओ, कुठे गेलता पळून?
हे बाया, असलं नको लावू.
मग कसलं लाव?
तुम्हाला स्ट्रॉबेरीचं ही लावते मी, हा?
हा. कसं कस्टमरला आनंद वाटला पाहिजे, आराम भेटला पाहिजे, रिलॅक्स रिलॅक्स वाटलं पाहिजे.
जरा बसा, मी आले.
हा, वाटलं वाटतं अहो, रिलॅक्स वाटलं व्हायचं व्हायचं वाटल्यावानी वाटतंय.
या इकडे.
अहो, त्याची आग व्हायला लागली का काय? ती तसं का करायला लागले येड्यावानी?
हा, हे आपण पुसून काढू हा.
हा.
आणि पुन्हा मग स्क्रब लावून जरा वेळ विश्रांती.
नेमकं कस्टमर हसते का दात काढते?
ए कस्टमर, आता मी तुम्हाला
कस्टमर कम्फर्टेबल बसतच नाही, सारखं उठतंय बसतंय, त्याला काय झालंय नेमकं? थांबा की जरा, किरमा घेऊ दे ते गोळा करून. थांबा जरा, एका ठिकाणी बसावायचं.
घ्या किरमान, लावा फसा फसा.
हा, आता स्क्रब लावते, जरा बसा.
हा.
विश्रांती करा.
अहो, लय लावायचं नसतंय, 2च मिनिटं लावायचंच नाही. त्याचं गाल लाल भडक वर बडून ठेवचीला.
हा.
बडबड त्याला कस्टमर पुन्हा येणार नाही. सगळं करा.
तुम्हाला काय माहित असतंय बा? येऊ नका आमच्यात. भांडणं लावा नुसते आहे त्या.
भांडणं लावत नाही मी तुम्हाला, एक एक हुडकून कस्टमर देते.
हा, बसा हो इथं शांत. हा, जरा वॅक्स करायचंय तुमचं? हम्म? हा.
अगं, अजून पुढं करायचंय, थांब जरा, काढू नको लगेच. तुझी काय गडबड आहे? लग्नाला चाललीस वय?
चला दादा आज.
थांबा जरा. हा, स्क्रब पुसा, क्रीम लावा, अजून पॅक लावायचा आहे.
पॅक लावला मी, तुमचं कुठं लक्ष असतंय?
होय.
आता जेल लावायचं.
अहो, ते चाललं पळून पळून चाललं.
ओय,
बरं, जेली लावा, जेली लावा.
हा, आता अशी जेली घेतली. असं
लावा तिला, अशी गार गार करा जेल लावून.
आणि पडावं खाली जरा. हा, असं नुसतं लावायचं.
हा. बया, तुमच्या कस्टमरच्या चेहरा एक बी पिंपल नाही.
बघा, काढलं का नाही?
चेहरा क्लीन आहे अहो, गोरा पण दिसायला लागला की हो. हवा आहे हो, तुमच्या हाताला जादू आहे वैशी.
आहे ना?
हा.
तुमच्या मैत्रिणींना पण इथंच घेऊन या, हा?
नाही बाई, तुम्ही मला आता काय काय म्हणलं, आमचं कस्टमर पळवून घालत आहे, आम्ही नाही बोलवणार, जावा तिकडं.
चालतंय, राहू दे. हा, बसा जरा इथं, मी तुम्हाला
अहो, पट्टा निघला, पट्टा निघला, पट्टा निघला.
बघू बघू. नाही निघला, नाही.
आहे का आहे?
इकडे या. काय बी खोटं बोलताय ना हो? तुमच्या मैत्रिणींना घेऊन या इथंच, हा? चांगली आहे का सर्व्हिस?
हा, आता काय लावता? आता काय अजून राहिले या?
रोज वॉटर लिहिले की आवं.
हा, लावा रोज वॉटर, आवरा.
नकोस. पाणी.
अहो, रोज वॉटरला काय भेटताय एवढं? गुलाबाचं पाणी असतंय. गुलाबाचं फुल बघितलंय का? त्याचं पाणी असतंय, भिवू नका तुम्ही. हा, काय नसतंय गुलाबाचं पाणी ना, काय होत नाही. लावा.
हा, आता गार वाटेल बघा तुम्हाला.
गरम झालं तरी कस्टमर त्याला गार गार करायला लागलाय.
तुमच्या आवाजाला होतंय की गरम?
अहो, मी तुमचं कस्टमरवर ध्यान ठेवते माहिती का? तुम्ही झोपता. हा, तुम्ही असला नसला कस्टमरला इथे थांबवून घेते मी.
हा, चला बसायचं हा?
हा.
झालं? अजून काय करायचंय तुमचं?
अहो, पॅक झाला का लावून?
लावला की. तुमचं हे करू, केस खतम.